नमस्कार, मंडे मोटिवेशनमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपला मागचा जो व्हिडिओ होता, मागचा मंडे मोटिवेशनचा, तर असं होतं की हा एक मंत्र शिकून घ्या, तुम्ही सुखी व्हाल. अनेकांना असं वाटलं की मी काहीतरी आध्यात्मिक, धार्मिक किंवा काहीतरी मंत्र तुम्हाला देणार आहे, काही वेदांमधले मंत्र देणार आहे ज्याच्याने माणूस सुखी होणार आहे. खरं पाहायला गेलं तर मंत्र हा शब्दच मुळामध्ये मननात त्रायते इति मंत्र असा होतो, जो आपल्या मनाचं, आपल्या आरोग्याचं, आपल्या आयुष्याचं जो तारण करतो, जो अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जातो, जो अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जातो, तो मंत्र असतो. आणि मग तो मंत्र असं काही नाही की तो धार्मिक आध्यात्मिकच असला पाहिजे, तो जीवनविषयक असला तरी तो मंत्रच आहे. उदाहरणार्थ सुविचार जे आपण शाळेमध्ये लिहायचो, हे सगळे सुविचार एका अर्थाने मंत्रच आहेत, कारण की त्याच्यामुळे माणसाचं आयुष्य बदलत जातं. त्यासाठी हे मंत्र फार महत्त्वाचे आहेत, हे सुविचार किंवा ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून आपण आता अलीकडे पाहतो की the success मंत्र किंवा लाईफ मंत्र यासारखे विषय इंग्रजी भाषेमध्ये याचे कार्यक्रम होतात आणि ते कार्यक्रम खूप चांगले चालतात, हे तुम्हाला पाहायला मिळालं असेल. पण बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला हे जे मंत्र आहेत याच्या मागे आपण जे काही सांगितलेलं आहे त्याचा विचार आपण करत नाही. मला एक मंत्राबद्दल बोलायचं आहे. आता तो मंत्र आहे का सुविचार आहे की एक फिलॉसॉफी आहे, आपण त्याला फिलॉसॉफी या माध्यमातून पाहूया. तर झालं असं की मला अनेक वेळेला अनेकांचे मेसेजेस येतात किंवा अनेक जण असं सांगतात की खूप काही डाऊन झालेलं आहे किंवा तुम तुम्हाला पण सांगत असतील की परिस्थिती डाऊन आहे किंवा संपल्यासारखं वाटतं आहे. तर त्यावेळेस ना मला आत्ता माहिती नाही, गेल्या आठ दहा दिवसामध्ये मी जवळपास बारा पंधरा गाड्यांवरती म्हणजे फोर व्हीलरवरती एक वाक्य पाहिलं, अंत अस्ति प्रारंभ. आणि मला ते कळेच ना की म्हणजे त्याचा अर्थ समजत होता की ते का सांगितलं गेलेलं आहे, का सांगितलं असावं. तर मी जेव्हा विचार करायला सुरुवात केली तेव्हा ते मला एखादं ते वाक्य जे आहे ना ते एखाद्या फिलॉसॉफिकल वाटलं, तत्वज्ञानाशी मिळतं जुळतं, किंबहुना ते तत्वज्ञानच आहे असं मला वाटलं. कारण की आपल्याला असं वाटतं की सगळं काही संपलेलं आहे, बिझनेसमध्ये लॉस झालेला आहे, फेल झालेलो आहे किंवा आता काही उरलं नाही आहे, पण तीच तुमच्या आयुष्याची सुरुवात असते, तेच आपल्या आयुष्याला कलाटणी देणारं असतं. आणि लक्षात घ्या, जोपर्यंत एक गोष्ट संपत नाही तोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये दुसरी गोष्ट सुरू होत नाही. आयुष्यामध्ये नव्हे, विश्वामध्ये देखील. पावसाळा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत हिवाळा सुरू होत नाही, आणि उन्हाळा संपत नाही किंवा उन्हाळ्यामध्ये जे काही घडामोडी घडतात आपल्याला माहिती आहे, उन्हाळ्याशिवाय पाऊस सुरू होत नाही, म्हणजे उन्हाळा संपावाच लागतो तेव्हा पावसाळा सुरू होत असतो. तर असंच आपल्या जीवनामध्ये आहे, कधी ऊन पडणार आहे, कधी पाऊस येणार आहे, कधी थंडी वाजणार आहे, कधी खूप गरम होणार आहे. पण हे असताना देखील आपल्याला ठाम राहायचं आहे आणि स्वतःला नेहमी सांगायचं आहे की अंत अस्ति प्रारंभ.
कोणत्याही गोष्टीचा शेवट ही सुरुवात असते, असू शकते. आपल्याला फक्त ती गोष्ट समजून घेता आली पाहिजे, आपल्याला त्या गोष्टीचा विचार करता आला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपण स्वतःला तेवढं डेव्हलप करता आलं पाहिजे. असं जर असेल ना तर आपण कोणत्याही गोष्टीवरती सहज मात करू शकतो. त्यामुळे बरेच लोक किंवा कधी कधी आपणही असं म्हणतो की सगळं काही संपल्यासारखं वाटतंय, आता काही उरलंच नाही आयुष्यामध्ये, आता मला कळत नाही मी काय करावं म्हणून. तर त्यावेळेला तुम्ही हे वाक्य आठवा, लिहून काढा, डोक्यामध्ये फिक्स ठेवा. कोणत्याही गोष्टीचा अंत ही खऱ्या अर्थाने सुरुवात असते नव्या गोष्टीची किंवा आपल्याला आपल्या आयुष्याकडे पाहण्याची. त्यासाठी आपल्याला म्हणतो ना की पुनश्च हरिओम करायचं आणि पुन्हा सुरुवात करायची असते, ज्याच्यामुळे आपल्याला एक ध्येय मिळतं, एक जिद्द मिळते आणि काहीतरी करून दाखवण्याची उमेद आपल्यामध्ये निर्माण होत असते. मला एक कथा वाचली होती आणि ती मला खूप आवडली की एका चिमणीचं घरटं हे पडतं पावसाळ्यामध्ये, तुफान पाऊस येतो आणि पडतं आणि दुसऱ्या दिवशी चिमणी रडते आणि चिमणी जेव्हा रडते तेव्हा जो चिमणा असतो तो तो रडते कशाला? अरे आपल्याला बळ दिलेलं आहे, आपल्या पंखांमध्ये अजून बळ दिलेलं आहे, आपण ते घरटं पडलं म्हणून रडण्यासाठी माणसं थोडी आहोत. आपल्याला तर उमेद आहे, आपल्याला परत कधी करून दाखवण्याची जिद्द आहे आणि आपण त्या गोष्टी करू शकतो. आणि त्यानंतर ते चिमणी पण धीर घेते आणि त्याच्यानंतर ते पुन्हा घरटं उभारतात. म्हणजे एखाद्या प्राण्याला, एखाद्या पक्षाला ज्या गोष्टी कळतात त्या आपल्याला समजत नाही, त्या समजून जर घेतल्या तर आपलंही आयुष्य खूप छान होणार आहे. त्यासाठी अंत अस्ति प्रारंभ. दोन गोष्टीची अनाउन्समेंट करतो. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन होतंय, त्याच्या अगोदर आपण त्वं मूलाधार स्थितोऽसि नित्यं या विषयाला घेऊन आपण एक सेशन करतो एकच दिवसाचं. आणि अशी एक संकल्पना आहे की दर महिन्याला एक एक चक्र घ्यायचं आणि महिनाभर त्याची प्रॅक्टिस तुम्ही घरी करायची. पण त्या चक्राचं जे काही नॉलेज आहे, त्या चक्राबद्दल जी काही माहिती आहे आणि त्या चक्राचं ध्यान कसं करायचं हे आपण त्या दिवशी शिकणार आहोत. तर अतिशय अनेकांना आवडलेला हा उपक्रम आहे. तर जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मला ह्या क्रमांकावरती संपर्क तुम्ही करा आणि आपला तो कार्यक्रम जो आहे तो येणाऱ्या शनिवारी कार्यक्रम असणार आहे. तर तुम्ही नक्की त्याविषयी तुम्हाला माहिती मिळेल. फक्त ह्या ठिकाणी मुलाधार चक्र एवढंच तुम्ही लिहून पाठवा. दुसरं की आपण एक ब्रेक घेतो आहोत आपल्या दोन्ही यूट्यूब चॅनलवरून, कारण की थोडा काही दिवसांचा असणार आहे, कारण की आपले जे काही विषय आहेत, आपलं जे काही आहे ह्या गोष्टींना अजून आपल्याला एक हाय क्लास, एक वरचा दर्जा द्यायचा आहे, अजून आपल्याला भरपूर काही करायचं आहे. पण त्यासाठी आपल्याला काही तयारीची देखील गरज असते. आणि म्हणतो ना की जेव्हा आपण धावपळ करतो किंवा जेव्हा गाडी पाचव्या गेअरला असते तेव्हा आपल्याला गेअर कमी करावा लागतो, कधी कधी विश्रांतीसाठी गाडी थांबवावी लागते अगदी थोडा वेळ. तर थोडा वेळ, थोडे दिवस आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओ येणार नाही आहेत, पण लवकरच चॅनलवर व्हिडिओ येतील. जे काही शॉर्ट्स आहेत ते चालू राहतीलच, अर्थातच ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे, पण एक गॅप नंतर, एक ब्रेक नंतर आपण भेटणार आहोत.
तर भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये अशाच एका सुंदर विषयासह आणि अजून भरपूर आपल्याला काही करायचं आहे, शिकायचं आहे आणि भरपूर काही करून दाखवायचं आहे, कारण ही तर जीवनाची प्रत्येकाच्या सुरुवात आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनाची ही खऱ्या अर्थाने सुरुवात आहे असं आपल्याला म्हणायला काहीच हरकत नाही आहे. रोज नित्य जीवन आपल्याला जगायचं असतं. तर त्वं मूलाधार स्थितोऽसि नित्यं ह्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर संपर्क नक्की करा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील ते पाठवून ठेवा, कमेंट करा, त्या कमेंटची उत्तरं आपण देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत येणाऱ्या व्हिडिओमध्ये. काही दिवसांसाठी आपण ब्रेक घेतोय, भेटूया एका छोट्याशा ब्रेकनंतर एका नवीन उमेदीसह, नवीन विषयांसह. नवीन विषय तुम्हाला काय काय ऐकायला आवडतील, अर्थातच जीवनविषयक, हे नक्की तुम्ही कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की पुढचे असंख्य विषय आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत असणार आहे आणि आपल्याला भरपूर काही देऊन जाणारे असणार आहे. भेटूया एका विश्रांतीनंतर. धन्यवाद.